जर 100 कमेंट जर ह्या व्हिडिओला जर आल्या माझ्या, तर भावांनो ह्या येणाऱ्या 10 दिवसामध्ये भावांनो मी ड्रोन घ्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. नक्की जेवढ्याची गाडी येईल ना तेवढ्या नुसतं या थारमध्ये modification केलेलं आहे, एकदम खतरनाक. व्हॉट्सअप अहो हे डेंजर डेंजर आहे. डिफेंडरचा लुक केलाय पूर्ण गाडीला. पिछले साल शिमला में मिले थे. अरे यार <laughs> भाई यार, ओ यार, ओ यार. हिमाचल प्रदेश मधला सर्वात जास्त उंच डोंगर आहे भावांनो, विश्वास होत नाही मला.
काल व्हिडिओ मध्ये बघितलं होतं, आता लक्ष गेलं आम्ही.
व्हेरी इंटरेस्टिंग is बात. ही बघा, तुम्हाला जी ह्यातमध्ये बोळ बोळ दिसते ना, ही बोळ बोळ कवा पडते माहिती का डोंगराला ज्यावेळी. ओके, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH45, स्वागत आहे तुमचं दुसऱ्या ब्लॉगमध्ये. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तुम्ही की आपण जर टेंट लावला होता आणि टेंट लावल्याच्या नंतर ना झोपलो होतो, खाली जाऊन जेवण केलं होतं आणि मग नंतर एडिटिंग केली होती. हे तुम्ही नव्हत्या गोष्टी बघितलेल्या, फक्त जेवण केलं, फक्त बघितलं होतं. खोटं बोलायचं हा, होय होय म्हणताल. <laughs> चला आता टेंट काढायचं आहे, सायकल टाकायचं आहे, कारण की पुढल्या साईडची चढाई आहे ना, चढाई लईच तर डेंजर आहे या. तर चला टेंट काढू, सामान काढू, ह्याच्यावर टाकू, पुढल्या साईडला भुर्र निघू. मेहनत, फक्त मेहनत कर, मेहनतीशिवाय काय होत नाही. तर भावांनो एकदम ओके मध्ये मेरा सब फुल कार्यक्रम हो गया, एकदम फुल कार्यक्रम, मतलब आधा कार्यक्रम हो गया है. मुंह धो लिया है बस मैंने फेस वॉश लगा के, और अभी खाना खाऊंगा. नीचे जाके भाई ने मेरे लिए खाना बनाया है, जेवण करू थोडं खाली जाऊन आणि त्यानंतर मग आपण पुढे निघूया. सायकल राहून देतो तिथं. चला आज जाऊन येऊ. नमस्ते, कैसे हो आप? मस्त आहे. <laughs> चला खाली जाऊ, इकडं जाऊन जेवण करू.
जेवण झाले एकदम मस्त मध्ये. माणसं खरंच लय भारी होती बरं का ते. बाहेर माणसं मला लई सपोर्ट करते ती, लई जास्त. आणि बाहेरचे पोलीस पण इकडले लई सपोर्ट करते ती. तिकडली पोलीस पण भारी ते, इकडली समजीत माणसं भारी येते. आता महाराष्ट्रामध्ये गेले आपल्या इकडले फक्त एकदा बघायचे कशी आहेत समजी ती. आशा आहे की समजी जण भारी असणार ते आपल्याकडे पण. आता मला बिस्किटचं पुढं थोडं घ्यायचं आहे, मॅगी एक दोन पुढं घ्यायचं आहे, कारण की मला पुढं नंतर ना मला काही मिळणार नाही, त्यामुळे मला समजीत न घ्यायचं आहे. मॅगी 2 पॅकेट घेतली ती आणि ओरिओचं 2, आणि एवढ्यावर आता मला पुढं जायचं आहे. हो हे बघा ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स, आर्मीची ॲम्ब्युलन्स लय जास्त वेगळी, समजा ती वेगळी. त्यांच्या पाठीमागे त्यांची ही गाडी. वा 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 वा, त्यांच्या मागे हा फौजीजी वेपन घेऊन बसायला खतरनाक मध्ये एकदम. चल मला तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे रे, आता काय झालंय माहिती आहे का, आता गणपती दिवस आले, खूप जास्त लोक खुश आहेत, लय जास्त खुश आहेत. जी माणसं एकामेकाला बोलत नाहीत ना 30 लाख माणसं एकामेकाला बोलते या. पण एकच सांगायचं मला फक्त, लय थाटामाटानं आपण संधी गणपतीची आरती करतो, आपण सर्वजण गणपती बाप्पाची आरत्या करतो, मोदक लाडू नेतो, भजन कीर्तन काय काय जण करते ती. तर मला एक सांगायचं फक्त, ज्या वेळेस आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो ना त्यावेळेस फक्त गणपती बाप्पाला आपण फेकून नाही दिलं पाहिजे, अपमान होतो या. जर फेकायचं या तर धरण बघा एखादं मोठं, मोठी विहिरी बघा, यात पाणी असावं तिथे फेकून द्या. छोटे छोटे नाल्यामध्ये फेकून देणार. आणि तेच मला सुकल्यानंतर मूर्ती दिसते त्या, जेव्हा मूर्ती दिसते ना त्यावेळेस लय वाईट वाटतं, खरंच लय वाईट वाटतं. असं नका करू, मूर्त्या फेकून देऊ नका, घरात राहून द्या आपल्या. कुठं जायचं माहिती का, ते खाल्ला रस्ता तेव्हा ते खाल्ला नेलेला रस्ता दिसला होता, गाडी लावली दिसते आर्मीच्या गाडीत, तिथं जायचं आहे. तिथं एक एंट्री का काहीतरी टोल गेट आहे काहीतरी तिथं छोटासा, तिथं जायचं या. नंतर मग तिथनं तेव्हा ते वर रस्ता तेव्हा असा असा करतो वर रस्ता बघितला, तेव्हा वर जायचं तिथं ते रस्ता आहे लय डेंजर रोड आहे वर, ते वर त्या डोंगरावर जायचं आपल्याला आता डेंजर. <laughs> भाई काजा के लिए रोड कहाँ से होगा? काजा के लिए रोड ये सीधा ही है. अच्छा ठीक है. और ये ऊपर वाला? अच्छा
एरिया आपका सीधा
ठीक है. कहाँ से हो आप? नहीं, आप महाराष्ट्र से हो?
ID.
अच्छा, मेरे को लगा महाराष्ट्र से हो. चलो ठीक है.
महाराष्ट्र आप साइकिल से?
हाँ हाँ.
कितने दिन हो गए?
2 साल हो गए.
हाँ,
2 साल.
2 साल हो गए।
चलते हुए. हाँ.
घूमते घूमते 2 साल हुए ना.
हाँ.
निकले हुए कब से, कब से निकले?
मैं तो 2 साल हो गए मैं चल रहा हूँ. मैंने पडल्या साईडला छोटी सफरचंदाची बाग आहे, तिला सफरचंद पण चांगली आली ती. एक कळतं बरं का, ज्यावेळेस माणूस मराच्या टायमिंगला असेल, ज्यावेळेस मराच्या टायमिंगला त्याला भूक लागली, त्याला काहीच खायला नाही, त्यावेळेस जर त्या जागेला तर मी असेल का नाही मला काहीच खायला नाही, तर मी आहेत ना त्या लांब जाईन, तेव्हा तिकडल्या साईड लांब जाईन, एक 100 मीटर लांब जाईल आणि तिथनं उडी हाणन, पोहत पोहत पडल्या साईडला जाईन, वर जाऊन सफरचंद खाईल. कारण की काल माझ्या संग असं झालं आहे परवा दिवशी, माहिती आहे ना सर्वांना, बघितलं ना कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल काय झालं ते. काय रोड लागलाय, पण मी हार मानायला तयार नाही कशीच. एक अगर आपके विचार बहुत बड़े हैं ना तो आपको पीछे खींचने के लिए ना कोई भी क्यों ना आए, आप पीछे नहीं आ सकते, आप आगे चले जाओगे. बस मुड़ के भी नहीं देखना कि भाई मैंने ये क्या किया है, क्यों किया है. हा हा हा, व्हेरी इंटरेस्टिंग इस बात. ही बघा, तुम्हाला जी आतमध्ये बोळ बोळ दिसते ना, ही बोळ बोळ कवा पडते माहिती का अशी डोंगराला? ज्या वेळेस ही डोंगर पूर्णपणे पाण्यात असेल का ना त्यावेळेस ह्याला बोळ पडते ती. ही वाळूचा ढिगारा आहे का ना, ही वाळूचा ढिगारा, ही वाळूचा ढिगारा कवा पडतो? जेव्हा पाणी असेल ह्या जागेत एवढं पूर्णपणे, त्याच वेळेस फक्त हे असं बनतं. म्हणजे ही गोष्ट तर खरी बरं का इथं की एवढं जी वाळवंट दिसतंय ना ही पूर्ण, ही एवढा समजा डोंगर पाण्यामध्ये होता, ही पाण्यात होता, ह्याच्या वर लांबपर्यंत इकडं पाणी होतं वर असं बघा, आणि पूर्ण पाण्यात होता डोंगर, जिथपर्यंत माझं म्हणणं आहे. पण तसं मला तुम्ही कमेंट करून सांगा ही बरोबर आहे का माझं म्हणणं. खाली पण नदी आहे मोठी. आला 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 फायनली. माझ्या पाठीमागे जे तुम्ही डोंगर बघताय ना, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं कळसुबाई शिखर सर्वात जास्त उंच आहे, तसं हे जे पर्वत दिसतंय माझ्या पाठीमागे जी ढगात आहे, हे हिमाचल प्रदेशमधला सर्वात जास्त उंच डोंगर आहे. भावांनो, विश्वास होत नाही मला. प्रत्येक राज्याची आपली आपली एक वेगळी खासियत असते, तशी ह्या राज्याची ही खासियत आहे, हे डोंगर समजा जास्त उंच आहे. आणि हो, काल रात्री या बरं पडलाय त्यामुळे हे आणखी सुंदर दिसतो या. पण माझं नशीब नाही, मी जाऊ शकत नाही, कारण ती जायची काहीही सुविधा नाही. तर खरंच खूप जास्त भारी वाटली. इंटरेस्टिंग गोष्ट बघण्यासाठी सबस्क्राईब करून जाऊ आपल्या चॅनलला. हर हर महादेव. चला फिरावून रोजच्या सारखा रस्ता आपल्याला लागलेला आहे, जे की आहे डोक्याच्या वर दगड दगड दगड, आणि ह्यातनं निघालेला आहे गणेश गणेश गणेश. वाराने फार सुटलाय गडी, पण पाठीमागनं पुढे ढकलतो या. पार एक वर पार अशीच अडकून बसली ह्या दगडामध्ये. हो का, 10 फुटाची पार आहे, अशी अडकून बसली, प्लास्टिकची पार आहे या.
आणि आतमध्ये खोलगा बघितला किती केलाय ते माहित नाही कशामुळे केलाय ते. आणि हे काही रस्ता बघा, जसा रोजच्या प्रमाणे आपल्याला जसा रस्ता लागतो तसा रस्ता लागलेला आहे. आणि हे बघून घ्या काही दगड आहे बघा, पांढरे पांढरे दगड, म्हणजे हे समजा वाळवंट पाण्यामध्ये होतं. कोणी दावा करो किंवा नाही करो, पण मी ही दावा करतो की ही जी वाळवंट आहे ना, हे समजा पाणी होतं ह्यातमध्ये समजे. आणि ती वरपर्यंत समजा पाणी होते, वरपर्यंत ना समजा पाणी होते, ह्यातमध्ये समजा पाणी होते. पाण्याशिवाय ही गोष्टी अशा होत नाही, त्या काळ्या पांढऱ्या पडत नाही ना, असं गोल गोल गट पडत नाही त्याला. हे समजा फक्त आणि फक्त पाण्यामुळे होऊ शकतंय. आणि भारी वाटतंय, आज खुश आहे, आज खुश आहे कारण की माणसांसंग बोललो आज, त्यामुळे लय भारी वाटतंय. इथं पाणी हे का, इथं हे का, इथं रस्त्याकडले हो का, हे का हे पाणी आतमधून येतंय, बघितलं का? हे समजा वाळलंय का, इथं फक्त ओलंय. आणि हे का इथनं पाणी येतंय. अयो किती गार चिल्ड पाणी या, एकदम गार आणि एकदम चिल्ड पाणी, जे की थेंबी थेंबी थोडं येतंय फक्त बघा ह्याला, ही थोडं येतंय पण पाणी टेस्ट एकदम बेस्ट. वा वा वा, ही बघा वा, पूर्ण पांढरे परत आहे, म्हणजे हे पुसलक पाण्यात होतं. म्हणजे काय हे बघितलं का तुम्ही? हो का, म्हणजे काय कशी रेख पडली बघितली हो का, ही पांढरे हो का. म्हणजे हे जे दिसतंय का नाही, हे इकडनं इकडलं आहे ना, हे पाषाण या, हिथनं इकडलं आहे ना, समजे गारगोट या, या गात ना जरा या, हे गार आहे, हाय हे गार आहे, हे बी गार आहे, दोन्ही पण गोष्टी गार आहे त्या. अयो एक लाख दगड खाल्ला नाही, एक दगड सुद्धा खाल्ला नाही, एवढे खच या, एवढा निघला गडे आपलून आपलं एवढं निघ. ह्यात असं उभं होल मारलंय, उभं होल मारून ह्याला फोडलंय बघा कसं आहे. तुम्हाला वाटतंय कुच काय लय खतरनाक आहे. हो इथं बाहेर निघलाय ब्लास्टिंग, इथं उडलं धाड करून. ती रस्त, ती रस्त, आणि त्या रस्त्यानं आपल्याला जायचंय. भाई क्या रोड है भाई, वाह शानदार, वाह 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 भगवान, क्या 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 परीक्षा ले रहा है यार भाई मेरी, वाह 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 वाह. ये पहले ही रोड कम था जो भाई ऊपर मेरे को पहाड़ दिया है, वो भी 30 किलो की साइकिल लेके ऊपर जाना है मुझे. वाह वाह, धन्यवाद भगवान, धन्यवाद भगवान. देख लो भाई, वो देख लो पहाड़, वो देख लो. 1 2 3 4 5 6 7 8 9. वरच्या डोक्याला जायला 9 वळण नाही ती, किती 9 वळण, आणि 9 वळणाने जिग जॅग जिग जॅग करत मला वरच्या पर्वतावर जायचं या. वा हा
काजामध्ये किती मेसेज केले गणेश भाऊ.
काय राव, मी नाही राव, मी आता गणेश भाऊ गणेश भाऊ म्हणले व्हायला म्हणले काय भानगड आहे नेमकी.
साईडला घ्या, साईडला.
आयला आपल्या इकडली माणसं भेटली इकडे.
कुठला आहे तुम्ही? लागेल लागेल दमाने. कुठला आहे?
काय चाललंय का?
काय एक नंबर, एक नंबर वाटतंय.
काय चाललंय सफर? लय वाट बघितली आम्ही.
धन्यवाद धन्यवाद.
काल व्हिडिओ मध्ये बघितलं होतं, आता लक्ष केलं आम्ही.
पुण्याहून आलो आम्ही.
2-3 दिवस झाला मॅच
होय, काय चाललंय? भारी वाटलं.
कुठं ते ना कुठं होतं?
हा? काल रात्री होय, काल रात्री इकडे लांब पाठीमागं.
येणार आज तुमच्या व्हिडिओला 50 कमेंट टाकले होते.
आम्ही तुम्हाला तिकडे शोधलं ह्याला.
50 कमेंट टाकल्या काल रात्री
कुठं
काय बघ
लाईव्ह इंस्टाला.
आहे कुठं आहे, या लवकर.
लाईव्हला इंग्रजीत टाकले असतील मग,
हा. नाही नाही, कुठे आहोत, काय झालं, आम्ही आहोत सांगा तुम्ही.
मराठी टाकले कळत, शुद्ध मराठी असतं मला समजतं.
हा मराठी. नाही नाही, शुद्ध मराठी नाही, इंग्लिश टाईप.
नाही, इंग्लिश
हा इंग्लिश मध्ये केलंय म्हणल्यावर नाही मला कळत.
कुठे जाणार होतं की इकडे?
आता इकडे चाललोय मी. इकडे नाही, आता काच्याकडे निघालो.
काय झालं होतं ना पण? काय झालं होतं?
काय बारामती कर बारामती कर म्हणलं ह्यो आपलं मराठी माणसं आहे ते.
अहो आम्हाला तर चंद्रताल नाही जायला आता.
होय,
चंद्रताल बंद आहे.
किती दिवस बाहेर आहे?
मला मी 2 वर्षामधनं 1-1.5 महिना घरी होतो.
काय बोलता मग आता इकडे स्टुडिओवालेला कधी बसवायला?
सायकल होतो. ए ओमकार.
मला इकडं भावांनो, तुम्हाला समजायला सांगायचंय, आपल्या महाराष्ट्रातली माणसं समजी मला भेटली ती, भाऊ लोक भेटले ती. या रस्त्याच्याकडनं असं निघालो तुम्ही आणि गाडी इकडे गेली पुढून, हिकुंड आली आणि एकदमच आवाज बारामती अय बारामती बारामती म्हणले व्हायला म्हणलं आपल्या इकडे हमखास असं नाही ते. तर भावांनो कसं काय वाटतंय भेटून?
मस्त वाटतंय मला.
मस्त वाटतं, एक नंबर.
एकदम भारी वाटतंय ना?
एकदम भारी.
एकदम भारी, एकदम भारी.
समजून भेटली ती एकदम भारी वाटतंय. भूक लागली पण 2.5-3 किलोमीटर हॉटेल भाग आहे. भाऊ लोक म्हणते चला जाऊ म्हणलं थोडं काहीतरी खाऊ आणि नंतर नाही तो म्हणते सोडवायला माघारी. तर सायकल लावतो आता या इथं आणि जातो. तसं सायकलला इकडे कोण काय करत नाही. लडाखमध्ये येत आहे, अरुणाचलमध्ये म्हणा, इकडे हिमाचलमध्ये म्हणा, लडाखमध्ये म्हणा, सायकल तुम्ही जर कुठं रस्त्याकडे सोडली ना कुठं काय तर कोणच काय करत नाही. कारण इकडल्या भागात माणसं चोरी हे काय तसलं करत नाही. इकडली माणसं लय भारी ती. त्यामुळं सायकल लावतो इथं एक अर्धासाठी आणि जाऊन जेवण करून येतो माघारी लगेच. चला इथं आपली सायकल लावली या आणि 3 किलोमीटर पाठीमागं आपण निघालो असेल जेवण करण्यासाठी. भाऊ लोक म्हणले चला आता मला जेवण चारतो. तर लई जास्त भारी वाटतंय खरंच. ही आपल्या महाराष्ट्रातली माणसं आहे ते. मी जेव्हा बाहेर राज्यामध्ये जातो म्हणा तेव्हा मला आपली मराठी माणसं मला कुठे सोडत नाही ती. एक तरी मला थांबा म्हणते, त्यानंतर एक तरी म्हणते जेवण करून जावा. तर त्यामुळं खरंच बरं का, मी त्यामुळं पहिल्यापासून म्हणतो आका भारत इकडल्या साईडला आणि आपलं महाराष्ट्र इकडल्या साईडला, माझं पहिल्यापासून म्हणणं आहे. तर ही बघा काही रस्ते बघताय तुम्ही, हे कोण आलोय आणि तेव्हा ती वरल्या साईडला आपल्याला तिकडे जायचंय बघा रस्त्यामध्ये. भारी वाटतंय ना?
भारी वाटतंय.
भारी एकदम.
अरे एक नंबर.
विश्वास होत नसेल होय?
हा विषय.
विश्वास होत नाही लवकर वा गणेश भाऊ सांगायचं हे बऱ्याच जणांना सांगत आलेलं आहे. तेव्हा ते रस्ता तेव्हा आपल्याला तिकडे जायचंय खाली तेव्हा तेव्हा मस्त जेवण हे केलेलं आहे आणि आम्ही आता निघालोय सायकलीकडं.
निघायला लागलं एक्झिट.
इथनं 2 ते 3 किलोमीटर पुढं. तर एकदम भारी वाटतं या, आपल्या इकडली माणसं भेटले ती या. काय म्हणते ते दिवसाची काय 2-3 दिवसाची जी थकान होती ती समजीत गेली माझी, तर पळूनच गेली या बुंग करून. बारामती म्हणलं गेले भारी वाटलं. <laughs> बारामती बारामती बायला कोण म्हणलं होतं बारामती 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 म्हणल्या मला म्हणलं हमखास मराठी माणूस आहे म्हणलं आपला, लय भारी वाटलं.
Thank you thank you thank you. तर निघाली आपली भाऊ लोक समधी माघारी आणि आपण निघालो पुढं काजाकडं. दोन बिस्तरीच्या बाटल्या घेते आहे, निघालो. ओके, हाय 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 हाय, संधी भेटते या. हो का, चला भेटू नंतर ना, पुण्यात आल्या भेटू, पुण्यात आल्यावर. Okay bye bye. होय होय. हो, मराठी माणसं गेली रे माझ्यापासून. मला असं वाटतंय मी एका पूर्ण गावाला भेटून आलेलो बाबा, असं वाटायला लागलंय. पूर्ण गावाला भेटले का वाटतंय. खुशीला वेगळी हो ही. म्हणजे तुम्ही चालताय बघा, विचार करा, 2 महिन्यापासून तुम्ही आपला मराठी माणूस बघितला नाही, अचानक तुम्हाला मराठी माणूस दिसतोय आणि 7-8-10 जण येतील, गणेश भाऊ गणेश भाऊ म्हणते, काय फिलिंग येते असेल ती विचार करा जरा तुम्ही थोडे. विश्वास आहे ना मला की या रस्त्यावरून सायकल घेऊन आलोय. बघितलं हो रस्ता, 1 2 3 4 5, ही 6, ही 7, त्यापरचा 8 आणि वरचा 9. तर 9व्या रस्त्यावरनं पडल्या साईडला जायचंय मला. म्हणजे विचार करा काय स्ट्रगल आहे लाईफमध्ये. म्हणजे देव इतकी जास्त परीक्षा घेतोय म्हणजे नक्कीच काय ना काय पुढं लाईफमध्ये मोठं असणार आहे का नाही. विचार करा तुम्ही राव, जोक नाही असणार. सायकल ढकलत घेऊन आलोय, माझी मला माहिती मी सायकल कशी ढकलली ती, फक्त मलाच माहिती या. <laughs> चला, मराठी माणूस ही तोप आहे, जोक नाही. हे डायलॉग माझा लक्षात राहून द्या. एवढी समधी चढाई मी पूर्ण केली, खाली दिसत नाही. समधी चढाई करून इथं वर आलोय सध्याला. आता मला चढाई किती आहे बघायची अजून, त्यांना विचारूया चढाई किती आम्ही बघतो अजून, कारण की उंच खूप जास्त आहे. भाई ये चढ़ाई का लास्ट पॉइंट है, ऊपर तक है ना यहाँ तक?
भाई पूरी चढ़ाई चढ़ाई है।
यो का बोल के गाँव आएगा अभी?
नाको
का नहीं, का आएगा, लेकिन का के लिए भी चढ़ाई है.
कहाँ भी आएगा, कहाँ भी चढ़ाई है, इसका नाको भी चढ़ाई है, पूरी चढ़ाई है नाको तक।
अच्छा अच्छा, मेरे को लगा ये यहाँ तक होगा, कोने तक मेरे को लगा, फिर उसके बाद में डाउन होगा, चढ़ाई होगा.
ना ना ना, पूरा चढ़ाई है नाको तक पूरी चढ़ाई मिलेगी।
अच्छा, ये का यहाँ से कितना दूर होगा और कुछ आइडिया?
7 किलोमीटर 5
5 5 7 होगा तो फिर भी 7 6 बजे. अभी तो मैं लद्दाख जा रहा हूँ. हाँ, स्पीति होते हुए.
स्पीड जा रहे
तो ठीक है. आगे मौसम कैसा है? ऊपर में कुछ ये स्लाइडिंग हुई है कुछ आगे में? काफी हुई है.
आगे है वहाँ से
कहाँ पे होगी? काजा से आगे मैं, लेकिन वहाँ काजा तक जाने के लिए तो मेरे को और 1-2 दिन तो लग ही जाएंगे.
रास्ता रोक देंगे, वरना ऐसे 10 दिन 5-6 दिन की काजा आपसे आपको काजा से आगे रोक देंगे।
रोक लेंगे.
हम चलता जाता मैं वापस आ गए, 2 दिन तो
अच्छा अच्छा अच्छा, चलो ठीक है, thank you thank you thank you.
best of.
ऐकलं तुम्ही, पुढं रस्ता सुद्धा लागलाय जास्त खराब आहे, स्लायडिंग झाली म्हणतील, स्लायडिंग झाली त्यामुळं पुढं रस्तामध्ये तुम्हाला जाऊन त्यांना ती काजानंतर ना तवर रस्ता उघडून जाईल. काजामध्ये मला पोचायला अजून 2 दिवस तर लागतील. आता संध्याकाळचा जी स्टे होणार नाही ती कामध्ये होणार नाही, इथनं 5 किलोमीटर नंतर न का आहे, पण पूर्णपणे चढाई या. मला लवकर निघायला लागेल. त्यातमध्ये वारं सुटलंय, वारं मला ढकलतंय पुढं. ते का वारं लय वारं सुटलंय भयंकर. वाव. हा हा रोड. हाँ, पिछले साल शिमला में मिले थे. अरे यार <laughs> भाई यार, ओ यार, ओ यार, पिछले साल मिले थे, पिछले साल.
ओ बेंचो, what a surprise!
Right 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 right. Last bar, last time शाम को मिले थे. ओ भाई ये देख लो भाई, शिमला के दोस्त मिल गए भाई, पिछले साल मिले थे. अब ओ भाई बहुत अच्छा लगा यार भाई, बहुत मिले थे यार.
Hello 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 hello.
अभी तो मैं शिमला होते हुए बहुत अच्छा लगा यार सही में.
ओ भाई मेरे।
कहाँ जा रहे हो आप?
काजा
ओ घूमने के लिए.
घूमने के लिए.
बहुत मस्त है यार. फोन लावलाय. हाँ वही सब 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 वही है, बस मैंने ये बस चेंज किया है, पिछली बार ये नहीं था तो बस ये चेंज किया है बस मैंने, ज़्यादा कुछ नहीं है.
साइकिल वही अभी तक है। ग्रेट। ये चेंज किया आपने है ना, ये पायनियर्स गणेश भाई
जो अपने जो हैप्पी भाई जो है ना, जो शिमला के हैप्पी भाई, उनके पास अपन साइकिल ठीक करते हैं, उसको फोन लगाया. अब ये हम सब दोस्त दोस्त ही है. <laughs> तर बघितलं ना भावांनो, तुम्हाला मला सर्वांना एक सांगायचं, तुम्हाला सर्वांना भावांनो, जिंदगीमध्ये दोस्त बाहेर राज्यामध्ये कधी येऊन बनवा, लय कामाला येतात. आता इथं मला भेटले तर गेल्या वर्षी भेटले होतं, आता आम्ही भेटलोय आणि इतकी जास्त खुशी होते का नाही मला, लय जास्त खुशी व्हायला लागली मला, कारण की आम्ही गेल्या वर्षी भेटलेलो तर येऊ आणि कसं ओळखलं काय सांगायचं तुम्हाला, लय जास्त भारी वाटतंय राव.
तेरी बोतल पी के बैठे हो.
चलो okay bye.
Okay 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 bro, okay, all the best, all the best.
<laughs> बहुत मस्त लगा. कैसा लगा मिलके, कैसा लगा बता?
बहुत बढ़िया लगा, बहुत बढ़िया लगा यार.
<laughs> आपने पहली बार देखा होगा खुशी, <laughs> हम नाच रहे थे एकदम, बहुत अच्छा लगा, एकदम मस्त लगा भाई, क्योंकि एक साल बाद मिले, एक साल बाद मिले, जो खुशी जी थी ना हमारी, पूरे आसमान को छू देनी.
एक साल बाद वो भी कोई प्लान नहीं था, अनप्लान्ड मिले, अचानक से मिले.
<laughs> कुछ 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 आइडिया नहीं था. ओ गणेश है गणेश. <laughs> चलो ठीक है, ऑल the best. अब वापस आते समय एक बार और मिलेंगे, ठीक हो, ठीक है, आराम जना, bye, okay bye, okay thank you.
पक्का पक्का, ठीक है, bye, all the best.
<laughs> हे आपला हे दोस्त नाही बघितला का, म्हणजे बाहेरल्या साईडला जे माझे मित्र आहेत ना, लय कट्टर आहे, कुठं पण अडचण होती, कुठं पण अडचण होती, बिनधास्त फोन करायचा, रात्री थांबायची अडचण आहे, कुठं काय झालं या 5 मिनिटात गाडी जागेला हजर. हा अशी लागते दोस्त पळाय हो. त्यामुळे म्हणतो मराठी माणूस तो पै जोक नाही. आज मुझे सबसे ज्यादा चढ़ाई लगी, लेकिन ये मेरी लाइफ की पहली ऐसी चढ़ाई है भाई जो मेरे मजे में कटी है, क्योंकि मुझे आज मेरे महाराष्ट्र के लोग मिले, प्लस मुझे आज शिमला के सबसे प्यारे मेरे दोस्त मिले जो मुझे बहुत अच्छा लगा. और शिमला के जो दोस्त है ना भाई, बहुत नेक्स्ट लेवल है, क्योंकि शिमला के लोग बहुत अच्छे हैं भाई सही में. पर हर एक राज्यों के लोग अलग अलग होते हैं, वैसे यहाँ हिमाचल के प्यारे लोग हैं, तो मुझको बहुत अच्छा लगा. इससे मेरे को फुल एनर्जी आ गई और मैं आगे बढ़ूंगा. आज पूर्ण दिवस गेला ह्यातमध्ये, पूर्ण दिवस किती या 3 किलोमीटर असेल, 3 किलोमीटर म्हणजे आज माझं किती गेलतंय, 5 तास गेलतंय आतापर्यंत, आणि 6वा तास आहे. आणि लास्टचा ही रोड राहिला, लास्ट टायमिंगला मी ह्या वळणाच्या लास्टला पोचल, तिथनं सरळ आहे या, पण चढ आहे तरी पण. आणि मला त्या चढाच्या नंतर ना मला एक का म्हणून गाव येतंय का, तर ह्या का गावामध्ये मला स्टे करायचे, जे की इथनं असणार आहे लगभग लगभग समथिंग 4 किलोमीटर. तर चला एकदम मस्त मध्ये.
फायनली मी ते चढाई समधी कंप्लीट करून पुढे आलेलो या. तेव्हा ते लास्टचा पॉईंट तिकडे पाठीमागचा आहे ना, ते एकदम लास्टचा पॉईंट आहे आणि मी पुढे आलेलो आहे. लय भारी वाटतंय आता. आता पुढं मला 2 किलोमीटरवर गाव येणार नाही. आता 2 किलोमीटरवर का म्हणून गाव येतंय, तर त्या गावामध्ये आजचा आपला मुक्काम राहील असं वाटतंय मला. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. जी माझ्या पाठीमागे एक छोटंसं गाव बघताय ना, ते आहे भावांनो का हे गाव आहे. आणि ह्या गावामध्ये भावांनो आजचा आपला मुक्काम राहणार आहे. फायनली भावांनो सकाळ धरणं फक्त आणि फक्त 10 किलोमीटर आणि फक्त सकाळ धरणं काढलंय आणि मी ह्या गावाजवळ पोहोचलेलो. जी का गाव आहे, जी नकोच्या फक्त आणि फक्त 15 किलोमीटर पाठीमाग आहे आणि ह्या गावामध्ये आजचा माझा मुक्काम असणार आहे. सांगायची एकच आहे, आज दिवसभर माझ्या संग वाव हो वाचा. ह्या गावामध्ये आज रातचा माझा मुक्काम होणार नाही. हवा लई जोरदार सुटली हा. फक्त मला आज टेंट लावायला चांगली जागा ह्या गावामध्ये गवली पाहिजे. सध्या 6 वाजता चालते आहे आणि बरोबर टाइमला मी ह्या गावामध्ये पोचलोय. पुढे जायला खूप जास्त लांब आहे, त्यामुळे मी पुढे काय पोचू शकत नाही. आजचा दिवस गेला तो का ती चढाई करण्यामध्ये, तिकडली ती चढाई करण्यात दिवस गेला. फायनली ह्या गावात पोचून ह्या गावात आता राहणार नाही मी. हाँ, जिसमें भाई पूरा का पूरा ऑलमोस्ट ऑलमोस्ट 5 लाख का पूरा का पूरा modification किया हुआ है भाई. ये देख लो भाई, कहाँ से हो आप?
उत्तराखंड.
उत्तराखंड से. कब निकले हो आप तो?
हम परसों निकले थे.
परसों निकले थे. ये डेंजर डेंजर है भाई, ये देख लो, डिफेंडर लुक केला है पूर्ण गाडीला.
ये अपने कैंपिंग के लिए टेंट वेंट रखना है तो वो सब यूज आता है.
अच्छा.
इसमें हम कैंपिंग का सामान रख
वाह वाह वाह, पूरा पूरा 5 लाख, 5 लाख. <laughs> जेवढ्याची एक गाडी येईल ना, तेवढ्याच नुसतं या थारमध्ये modification केलेलं आहे. एकदम खतरनाक, ऑसम, भारी है. भाई के पास ड्रोन भी है, लेकिन हवा बहुत चल रही है ना, तो उसकी वजह से अभी शूट नहीं निकाल सकते.
अभी हमने 2-3 जगह उड़ाने की कोशिश करी तो बड़ा वाइब्रेट कर रहा है.
हाँ, अच्छा.
और
जर 100 कमेंट जर ह्या व्हिडिओला जर आल्या माझ्या, तर भावांनो ह्या येणाऱ्या 10 दिवसामध्ये भावांनो मी ड्रोन घ्यायचा नक्कीच प्रयत्न करेन, नक्कीच प्रयत्न. जैसे कि मैंने आप सभी लोगों को बताया था कि भाई मुझे इस गांव में आज रुकना होगा क्योंकि आगे तो मैं नहीं बढ़ सकता. तो फाइनली मुझे एक मस्त जगह मिली है, तो यहाँ पे मैंने छोटा सा रूम लिया है. तो अगर आप कोई भी भाई अगर आ रहा हो नीचे से, रामपुर से होते हुए अगर कोई आ रहा है और जा रहा है नाको की तरफ, तो का बोल के एक छोटा सा गाँव का है ना, ये का बोल के एक जगह है, ये देख लो ये. तो आपका भाई यहाँ पे रुकेगा आज रात में. तो अगर कोई भी आ रहा है ना नीचे से स्पीति वाले करके, तो आपका भाई यहाँ पर भी रुका था, तो यहाँ पे भी एक बार ज़रूर आना और यहाँ से कुछ ना कुछ खा के जाना, यहाँ पे रह के जाना. तो चलो आज आपको मैं दिखाऊंगा रूम मेरी. तो क्या लगता है कितने फॉलोअर होंगे? <laughs> 1.2 मिलियन. लो यहाँ से ये सीन दिखता है, देखो ऐसा कुछ ऐसा दिखता है सीन. और कुछ ऐसे हो मैं अभी आया हूँ आणि सकाळी त्याला असंच मला तिकडून तिकडे जायचंय, पण माहीत नाही माझ्या पोटात चमकाय कशामुळे लागलंय. तर ही माझा दिवसभराचा कचरा आहे आजचा. तर मी ही डस्टबिनमध्ये दिवसभर ह्याला मी संघ वागवलंय आणि फायनली मी ह्याला माझ्या टाकतो या कचऱ्यामध्ये, डस्टबिनमध्ये. ओके, ये बॉटल शायद आपको कुछ काम में आएगी, डाल दो इसमें, डाल देता, चलो. हाँ ओके, माझा कचरा माझ्यापाशी. जब तक हम खुद का विचार नहीं बदलते तब तक हम भारत को नहीं सुधार सकते. तो इसलिए हम खुद माइंड फ्रेश रखो, एकदम अच्छा माइंड रखो, तभी हम भारत को स्वच्छ बनाएंगे. चलो, अभी मैं साइकिल यहाँ से ऊपर रख जाता हूँ, साइकिल लगाता हूँ अंदर में और मैं मस्त रेस्ट करता हूँ नहा धो के एकदम चला. तर भावांनो, आजला मी फ्रेश झालो एकदम मस्त मध्ये, एकदम खूपसूरत नजारा झालेला आहे. मला तुम्हाला सर्वांना ना काहीतरी दाखवायचंय, काहीतरी दाखवायचंय रे, काहीतरी दाखवायचंय. 1 2 3. वाव भावांनो, काय दिसतंय नजारा, आयुष्यपत काय नजारा आहे राव. आणि पूर्ण असं रेगिस्तान आहे आणि ह्या रेगिस्तानमध्ये एक हॉटेल आहे आणि ह्या रेगिस्तानामध्ये ह्या हॉटेलमध्ये मी आजचा असा मुक्काम ठोकलेला आहे. खरंच लय जास्त मला भारी वाटतं, स्वतः प्राऊड फील करतो. अरे तुझं काही शिक्षण नसेल तर दुनिया फिरतोय, लोकांना दाखवतोय, किती मजा आहे रे. <laughs> भारी भारी भारी, एकदम मस्त. हे हॉटेल घेतलेलं आहे मी आज राहण्यासाठी. ह्याला 150 रुपयेसाठी रूम आहे, 150 रुपयाला रूम घेतलं आहे मी. एकदम भारी भावना, एकदम मस्त वाटतंय. वा, काय हवा सुटली, काय लोकेशन आहे, काय वाटतंय भारी. वा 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 वा, अरे अरे असं वाटतं, एकदम भारी असं वाटतं. वा, नाही बघितलं माझा आजचा दिवस किती भारी गेला ती. खरंच खूप जास्त आजचा दिवसामध्ये ॲडव्हेंचर केला, खतरनाकमध्ये चढाई पार केली मी. उद्या आपण पोचतो भावांनो काजाकडल्या साईडला. तर काजाच्या उद्या जवळजवळ जाईल आपण. काजा माझ्यापासून नाही नाही म्हणता 100 किलोमीटर आहे, तर उद्या काजाच्या जवळजवळ जाईल अशी एक अंदाजा लावू शकतो मी, कारण की पुढं म्हणते ती माणसं उतार आहे, आता हिथनं उतार आहे. आलो तिकडल्या साईडनं आणि त्या ह्या गेस्ट हाऊसमध्ये माझी छोटीशी एक रूम आहे, ती मी 150 रुपयाला घेतलेली आहे. तर एकच सांगायचं भावांनो, लाईफमध्ये तुम्ही बघितलं की भावांनो किती जरी चढ आला ना तरी माणसांना जिंदगीत कधी हार नाही ते म्हणायचे. सपोर्ट जर दाखवला यूट्यूबला ना तर मला ड्रोन घ्यायला लागेल, कारण की मला ह्या एरिया दाखवण्यासाठी तुम्हाला मला परफेक्ट ड्रोन पाहिजे, जे की माझ्यापाशी नाही. तर भावांनो एकच सांगायचं आहे, लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर करून टाका. जसं 1 लाख सबस्क्रायबर होऊन जातील ना आपल्या, तसं भावांनो लवकरात लवकर आपण ड्रोन घेऊ. तर भावनो कसं काय वाटला व्हिडिओ आजचा? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लवकर लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. बाकी पुढं भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.